रामाचा पाळणा. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येशी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला हृषीकेशी कौशल्येचे कुशीन बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. रत्न जडित पालख जळके अमोलिक वरती पहुडले कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. हलवी कौशल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षिली सुरवरी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बा सकया तुजवरी कुरवंडी करुणिया सांडिना आपुली कायान बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. येऊनी वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. याग रक्षुनिया अवधारा मारुनी रजनीचरा जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतमदारान बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे.
परिणिला जानकी स्वरूपा. भंगोनिया शिवचापा रावण लज्जित महाकोपा. नव्हे पण हा सोपान बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना. रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. सिंधू जलडोई अवलीडा नावे तरतील शिला. त्यावरी उतरुनिया दयाळा नेईल वानर मेळा बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना. रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. समूळ मर्दोनी रावण स्थापिल बिभीषण देव सोडविल संपूर्ण. आनंदिल त्रिभुवन बाळा जो जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना. रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला. दास विठ्ठले एकिला पाळणा गाईला न बाळा जो जो रे. कुळभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना. रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे. रामचंद्र भगवान की जय. सियावर रामचंद्र की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.